मुसळधार पडणाऱ्या पावसामुळे राजापूर शहरातील अर्जुना आणि कोदवली नद्यांना पूर आला असून या पुराच्या पाण्यानं जवाहर चौकाकडे रविवारी रात्री कूच करत शिवस्मारकापर्यंत धडक दिली आहे. शहर बाजारपेठेत पुराचं पाणी शिरलं असून शहरातील अनेक रस्ते पाण्याखाली गेले असून राजापूर शहराला पुराचा वेढा पडलाय. पुराच्या पाण्यामुळे शहरातील छत्रपती शिवाजी पथ, बंदर धक्का, मुंशीनाका रोड पाण्याखाली गेलेत. शहरातील अर्जुना नदीपात्रात असलेलं पुंडलिक मंदिरही पाण्याखाली गेलं असून वरचीपेठ परिसरातील रस्ताही पाण्याखाली गेलाय. राजापुरात जवाहर चौकातील एसटी वाहतूक बंद करण्यात आली. शहरात अनेक भागात वीज पुरवठा खंडित झालाय. ग्रामीण भागातही पुराच्या पाण्यानं अनेक गावात भातशेतही पाण्याखाली गेले तर वीज पुरवठाही खंडित झालाय. राजापूर शहरात पुराचं पाणी शिरताच तहसीलदार सौ शीतल जाधव, पोलीस निरीक्षक राजाराम चव्हाण, मुख्याधिकारी प्रशांत भोसले यांनी पूरपरिस्थितीची पाहणी केली. नगर परिषदेच्या आपत्कालीन कक्षातून भोंगा वाजवून अतिवृष्टीबाबत इशाराही देण्यात आला. Prahaar Digital साठी नरेंद्र मोहिते, राजापूर.